shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. गेली महिनाभरापासून पोलीस निवडणुकीच्या बंदोबस्तात व्यस्त होते. सोमवारी मतदान होऊन निवडणूक संपली. डोक्यावरचे ओझे कमी करून पोलीस आरामाच्या मूडमध्ये असताना चोरट्यांनी डाव साधला. 3 दिवसात चोरट्यांनी 8 घरे फोडली. एकट्या नगर शहरात घरफोडीच्या 3 घटना घडल्या, परंतु एकाही चोरट्याला अटक करण्यात आली नाही. त्यामुळे निवडणूक संपली, आता आमच्या घरफोड्यांचा तपास लावा ना असे म्हणायची वेळ तक्रारदारांवरती आली आहे. बाउन्सर म्हणून काम करीत असलेल्या तरुणीचा कॉलेजमधील ओळखीच्या मुलाने घरी येऊन धारदार शस्त्राने गळा कापल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना बुधवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सोमनाथ वैरागर याच्या विरोधात तोफखाना पोलिसांना खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोमल अशोक मोहिते असे हल्ला करण्यात आलेल्या मुलीचं नाव आहे. याबाबत सूरज अशोक मोहिते यांनी फिर्याद दिली आहे. नगर शहराच्या रामवाडी भागात पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन तुटल्याने पाण्याची गंभीर स्थिती ओढवल्याने रामवाडीतील महिलांनी कराचीवाला नगर येथे सुरू असलेल्या रस्त्याचे काम बंद पाडले. पहिले पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन दुरुस्त करा, नंतर रस्त्याचे काम करा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. कराचीवाला नगर येथून रामवाडी भागात पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन गेली होती. पावसाळ्यापूर्वी शहरातील रस्ते पॅचिंग करणे आवश्यक असते, त्यासाठी महापालिका प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत. मात्र शहर उपनगरातील प्रत्येकी 50 लाखांची निविदा 2 वेळा प्रसिद्ध करूनही अद्यापही कोणीही टेंडर भरलेले नाही. त्यामुळे महापालिका पावसाळ्यापूर्वी खड्डे बुजविणार का असा प्रश्न नगरकर उपस्थित करत आहेत. मध्यवर्ती उपनगरामधील प्रमुख रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. इथे पत्ते खेळू नका म्हणल्याने गावकऱ्यास बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना रविवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास बादवाडी शिवारात घडली. अमोल कडू धवार असे मारहाण झालेल्या ग्रामस्थाचे नाव आहे. या प्रकरणी हरी पवार यांच्या विरोधात मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी व इतर काही जण पत्ते खेळत होते. इथे पत्ते कशाला खेळता असे फिर्यादी आरोपीला म्हणाले. त्याचा राग मनात धरून आरोपीने फिर्यादीला शिवीगाळ करत लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे. तसेच तू जर माझ्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही देण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते समवेत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.